आज आलो आहे सोमवार पेठेत. नरपतगिरी चौकात एक आगळी वेगळी आणि फारच क्वचित आढळणारी पुण्यातली एकमेव बसलेल्या दत्तगुरूंची मूर्ती आहे. नरपतगिरी चौकातच पोलीस चौकीच्या बाजूला रॉयल मोटर्स हे दुकान आहे. त्या दुकानाच्या शेजारीच एक छान सुंदर छोटेसे मंदिर आहे. तेच हे बसलेल्या दत्तगुरूंचे मंदिर. मंदिराच्या बाहेर उजव्या बाजूला महादेवांची पिंड आहे. आणि डाव्या बाजूला गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती आहे. या मंदिरातल्या गाभाऱ्यात मध्यभागी त्रिमुखी दत्त आहे. त्यांच्या उजवीकडे माता अनुसया आणि डावीकडे अत्री ऋषी यांच्या अर्धपद्मासनात बसलेल्या काळ्या पाषाणातील तीन सुंदर मूर्ती आहेत. या तीनही मूर्तींना अंगचीच पण साधीशी प्रभावळे आहेत. या मूर्तीमधील अनसुयेच्या दोन्ही हातात वीणा आहे, तर अत्री ऋषींच्या एका हातात जपमाळ व दुसऱ्या हातात पोथी आहे. डाव्या मांडीजवळ एक भांडे आणि उजव्या मांडीजवळ कुत्रा कोरलेला आहे. श्री दत्तगुरूंच्या शांत मुद्रांमधील तीनही मस्तकांवर एकत्रित असा टोकदार मुकुट आहे. मधल्या मस्तकावरील मुकुटाच्या भागात चंद्रकोर दिसते. दत्तगुरूंच्या खालच्या उजव्या हातात अक्षमाला, मधल्या उजव्या हातात चक्र, वरच्या उजव्या हातात त्रिशूळाला बांधलेला डमरू, वरच्या डाव्या हातातील हरिण, मधल्या डाव्या हातात शंख, खालच्या डाव्या हातात पोथी आहे. यातील शंख, चक्र ही विष्णूची आयुधे आहेत. त्रिशूळ, डमरू, हरिण ही शिवाची आयुधे आहेत आणि अक्षमाला व पोथी ही ब्रह्मदेवाची आयुधे आहेत. या मंदिराला भेट द्यायला नक्की या. मंदिर आणि मंदिराची माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.